नमस्कार मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण ट या गटात बसणारी अक्षरं पाहिली होती. ट, ठ, ढ, द आणि त. आज आपण ड या गटात बसणारी अक्षरं पाहणार आहोत. या गटामध्ये ड, ई, ई आणि झ ही अक्षरं आहेत. आता पाहूया आपण पहिलं अक्षर ड, ई, दीर्घ ई, झ आणि ह. अशा प्रकारे ही अक्षर आपल्याला काढता येतील. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण कोणते स्ट्रोक्स लहान मोठे आपल्याला माहिती आहे, तरी पुन्हा एकदा शिरोरेषा मोठी, उभी रेषा मोठी, आडवी रेषा मोठी, परंतु हे कट आहेत तिरक्या बाजूचे, हे लहान आले पाहिजेत. आणि त्यानंतर आपल्याला त्यांची वळणं लक्षात आली पाहिजेत. जर अशा प्रकारे आपण सराव केला तर आपल्याला अतिशय सुंदर अक्षरं काढता येतील. मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपलं अक्षर सुंदर असतंच, परंतु त्यामध्ये काहीतरी छोट्या चुका राहतात आणि म्हणून ते अक्षर आपल्याला दिसायला खराब दिसतं. आणि त्या छोट्या गोष्टीसुद्धा मी माझ्या लेखनातून सांगत असतो, त्यामुळे व्हिडिओ बारकाईने पाहत राहा. शिरोरेषा, दंडरेषा यांच्यामधला काय फरक आहे तो आम्ही सांगत असतो. मित्रांनो, हे व्हिडिओ बारकाईनं बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईलच. या ठिकाणी पुन्हा एकदा ड या गटात बसणारी ही सर्व अक्षरं आपण पाहिलेली आहेत. याचा वारंवार सराव करा. स्वतः काढलेलं अक्षर पुन्हा एकदा बघा, ते त्याप्रमाणे आहे का, नसेल तर नेमकी चूक काय होत आहे. पेन धरायला चुकतोय, स्ट्रोक मारायला चुकतोय, रेषा मारायला चुकते किंवा लहान रेषा आणि मोठी रेषा यांचे स्ट्रोक कुठे कमी जास्त होतात हे आपल्याला लक्षात येईल. पण त्यासाठी नेहमीचा सराव करणं गरजेचं आहे. माझं काय चुकतंय हे ज्यावेळी कळेल त्याचवेळी ते अक्षर सुंदर येईल. या अक्षरांची उंची मी पुन्हा एकदा सांगतोय, अडीच सेंटीमीटर ते तीन सेंटीमीटर मार्कर पेनासाठी घेऊन करावी. धन्यवाद.